या देवी सर्वभूतेषु सरस्वती रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या नवरात्रामध्ये सर्व जण नवमी असेल, अष्टमी असेल, सप्तमी असेल, या सर्वांनी आपण सर्वांनी अष्टमीलाही खूप सेवा केल्या होत्या. सर्वांनीच या सेवा करण्याचा प्रयत्न केला. अष्टमीला हवन, कन्यापूजन या दोन्ही गोष्टी करतात, पण जर नाही शक्य झालं तर अष्टमीऐवजी तुम्ही नवमीला देखील कन्यापूजन किंवा आणि हवन करू शकता. साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजे दसऱ्याचा हा शुभ मुहूर्त. दसऱ्याच्या दिवशी आपण सर्वजण देवीचा कुलाचार असेल, देवीची तळी असेल, या दिवशी आपण ज्याच्यावर आपला उदरनिर्वाह होतो त्या साधनांचा देखील आपण पूजन करत असतो. ते पूजन कुठल्या स्वरूपातलं आहे किंवा त्या दिवशी सरस्वतीचं पूजन का करतात, तर सरस्वतीचं पूजन हे दसऱ्याच्या दिवशी आपण सर्वजणच करत असतो. दसरा म्हणजेच सर्व विजय प्राप्ती. तर सर्व विजय प्राप्ती ही कशामुळे होते? ज्या वेळेला आपल्याकडं कुठ कुठलं ज्ञान असेल त्यावेळेलाच आपण प्रत्येक गोष्टीवर विजय प्राप्त करू शकत असतो. तर दसरा हा विजयाचा सण आहे. या दिवशी केवळ श शस्त्रपूजन नव्हे तर विद्येची व साधनेची पूजा देखील केली जाते. ज्ञान, विद्या व कला यांचं अधिष्ठान मानल्या गेलेल्या सरस्वती देवींची देखील या दिवशी पूजा करून आपण ज्ञानावर आपल्या शहाणपणाने विजय मिळ मिळवावा असा हेतू असतो. नवरात्रीत तीन देवतांची पूजा केली जाते. पहिल्या तीन दिवस दुर्गा म्हणजे शक्तीचं पूजन केलं जातं, व नंतरचे तीन दिवस लक्ष्मीचं पूजन केलं जातं म्हणजे संपत्ती, आणि तीन दिवस सरस्वतीचं पूजन केलं जातं, विद्या आणि कलेचं. त्यामुळे नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे दसऱ्याला सर सरस्वती पूजन करण्याची परंपरा आहे. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन आणि सरस्वती पूजन दोन्ही केलं जातं. यामागे शास्त्र असं आहे की शस्त्राची ताकद आणि शास शास्त्राची ताक विद्या दोन्हीही आयुष्यात आवश्यक आहे. शस्त्राची ताकद आणि शास्त्राची विद्या या दोन्ही गोष्टी खूप आयुष्यात महत्त्वाच्या आहेत. आणि दसऱ्यानंतर नवीन कामांची सुरुवात केली जाते किंवा दर दसऱ्याच्या दिवशीपासूनच नवीन कामाची सुरुवात होते. सरस्वती पूजन करून ज्ञानाचं ज्ञानाचा आशीर्वाद घेऊन आरंभ करणं म्हणजे शुभ मानलं जातं. दसऱ्याला सरस्वती पूजन केल्यानं शहाणपण, विद्या, कला आणि ज्ञानाची शक्ती प्राप्त होते. आणि शक्ती दुर्गा, लक्ष्मी आणि विद्या म्हणजे सरस्वती या तिन्हींचा आशीर्वाद मिळून जीवनात विजय आणि प्रगती आपल्याला साधता येत असते. तर दसऱ्याच्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या ते सांगते. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम उंबरठा लेपन करायचं आहे, प्रवेशद्वाराचं पूजन करायचं आहे, आंब्याच्या पानांचं आपल्याला तोरण लावायचं आहे, प्रवेशद्वारावर स्वस्तिक शुभ लाभ हे आपल्याला काढायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, वडिलांनी मुलांच्या किंवा मुलीच्या जिभेवर एक शब्द, एक मंत्र लिहायचा आहे, तो कुठला ते सांगते. त्याचबरोबर आपल्याला एक तांदळाचा देखील उपाय करायचा आहे. आपल्या कुलाचाराप्रमाणे आपण सर्वांनी पूजा करायची आहे. आपल्या वाहनांची देखील पूजा आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे आपण आपला म्हणजे आपल्याला आपल्या मुलांची पुस्तके असतील, पेन असेल, याची देखील पूजन करायचं आहे. आपल्या घरातील ग्रंथांचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. या आणि ही मांडणी केव्हा करायची, ही मांडणी कशी करायची, आपण जेव्हा आपल्या ग्रंथाची पूजा करतो, अर्थातच सरस्वती पूजन आपण करणार आहोत, तर सरस्वती पूजनाचा जो विधी आहे तो त्या ज्याच्याकडे पुस्तक असेल, सरस्वतीची मूर्ती असेल किंवा सरस्वतीचा फोटो असेल किंवा तेही नसेल तर सरस्वतीचा यंत्र आपल्याला काढायचा आहे. त्या तुम्ही रांगोळी स्वरूपात काढा किंवा पेनाने एखाद्या वहीवर काढा आणि त्या ठिकाणी लाल कापड अंथरायचं आणि त्यावर आपल्या मुलांचे पुस्तकं, आपले ग्रंथ, आपले जे अवजारं असतील, शेतीचे अवजारे असतील किंवा गृहिणींचं जे अवजार आहे, लाटणं आहे, चाकू आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर जे काय आहेत त्या गोष्टी देखील आपल्याला ठेवायच्या आहेत. शेतीच्या अवजारांचं देखील पूजन हे तुम्ही करू शकता. या सर्व गोष्टींचा तुम्हाला या सर्व गोष्टींना तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. वडिलांनी सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने मुलांच्या किंवा मुलीच्या जिभेवर एम हे अक्षर लिहायचं आहे. हे लिहिताना आपल्याला मधाचा वापर करायचा आहे. आपल्याला विद्याप्राप्तीसाठी सरस्वती देवीचं पूजन हे नक्की करायचं आहे. आपल्याला आणखी एक तांदळाचा उपाय करायचा आहे, तो ही सर्व पूजा झाल्यानंतर करायचा आहे. तर एका छोट्याशा तामणामध्ये किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये तुम्ही तांदूळ घ्या. अखंड स्वरूपाचे हे तांदूळ असणार आहेत आणि हे तांदूळ पांढरे असायला हवेत. आणि त्यावर आपल्याला जे मी मंत्र सांगते ते मंत्र आपल्याला आपल्या मुलांकडून लिहून घ्यायचे आहेत. तर ते कुठले ते सांगते. श्रीमान महागणाधिपतये नमः, श्री स्वामी समर्थ, श्री कुलदेवताय नमः, श्री सरस्वती नमः. हे मंत्र आपल्याला तांदळावर मुलांकडून लिहून घ्यायचे आहेत. आणि हे मंत्र विद्यार्थ्यांनी जर या तांदळावर काढले तर नक्कीच विद्याप्राप्ती ही चांगल्या प्रकारे होणार आहे, कष्टाचं चीज होणार आहे. नंतर सर्व मंत्र त्यावर लिहिल्यानंतर आपल्याला हे तांदूळ आपल्या धान्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तांदूळाच्या या तांदळाच्या या पद्धतीने आपल्या सर्वांना हे पूजन, सरस्वती पूजन आपल्या सर्वांना करायचं आहे. आता परत आणखी एक की वाहनाची देखील आपल्याला सर्वांना पूजा करायची आहे त्या दिवशी. जर कोणाचं म्हणजे कोणी टेलरिंगचं व्यवसाय करत असेल त्यांनी त्याच्या मशीनची पूजा करायची. जे ज्यांचं पार्लर आहे त्या पार्लरच्या साधनांचं पूजन करायचं. ज्याचं दुकान आहे त्यांनी गल्ल्याची पूजा करायची. बाकीच्या प्रत्येकाचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाचं पूजन होईल. किंवा जे शेती शेतीचे अवजारं असतील त्याची देखील पूजा होते. जे शिक्षक आहे त्यांनी पेनाची पूजा करा. बरेचसे असे आहेत की ज्यांची कंपन्यांमध्ये मुलं आहेत त्यांनी लॅपटॉपची पूजा करा. आपल्याला उद्या प्रत्येक आपल्या आपण ज्याच्यावर आपला उद उदरनिर्वाह होतो त्या साधनांचा आपल्याला पूजन करायचं आहे. या दिवशी आपण खरंच सांगते, ज्याच्यावर आपला उदरनिर्वाह होतो ना त्या साधनांचा देखील आपल्याला पूजन करायचं आहे. ते पूजन कुठल्या स्वरूपातलं आहे, हे तुम्हाला कळालं असेल. आज नवमीच्या दिवशी सर्वांनी नक्कीच दुर्गा सप्तशतीचं पठण केलं असेल आणि त्याचबरोबर हवन ज्यांचं काल झालं नसेल त्यांनी हवन आज करू शकता सायंकाळच्या वेळेला. त्यानंतर तुम्ही हवन झालं कुलाचार देखील करा करू शकता. तर दसऱ्याला नक्की सरस्वती पूजन केल्यानं विद्या, कला आणि ज्ञानाची शक्ती प्राप्त होते आणि या तिन्हींचा आशीर्वाद आपल्याला जेव्हा प्राप्त होतो तेव्हा नक्कीच विजय आणि प्रगती ही साधता येते. झाले सेवाई महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.